नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप बिग ब्रेकिंग न्यूज म्हणायला हरकत नाही की रिझल्ट आज लागणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही आजच न्यूज टाइम्स ऑफ इंडिया न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. तुम्ही डेट पण पाहू शकता, 13 तारखेला आता दुपारी 12:30 वाजता ही न्यूज पब्लिश करण्यात आलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी नीट UG निकाल 2025, neet.nta.nic.in live NTA NEET UG अंतिम उत्तर की निकाल आज जाहीर होणार, असं हे पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आज आपल्याला संध्याकाळपर्यंत अगदी पूर्णपणे आपला रिझल्ट आपल्यापर्यंत येणारच आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, अगदी नीट 25चा निकाल आणि हे उत्तरपत्रिका असं हे पूर्णपणे येणार आहे. आणि उद्या 14 जून रोजी हा पूर्णपणे जाहीर करण्यात येणार आहे, केला जाईल असं सांगण्यात आहे. आणि वैद्यकीय उमेदवारांना अधिकृत वेबसाईटही त्यांनी तिथे दिलेली आहे की neet.nta.nic.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अगदी पूर्णपणे तुमची रिझल्ट तुम्ही चेक करू शकता आणि पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप ही अगदी आनंदाची न्यूज आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी जे काही विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही लक्षात येईल की अगदी लेटेस्ट लेटेस्ट अपडेट्स आलेली आहे आणि ही आत्ताच न्यूज आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आज संध्याकाळपर्यंत पूर्णपणे आपला रिझल्ट जाहीर होणार आणि उद्या पूर्णपणे पब्लिश होऊन अगदी विद्यार्थ्यांना अगदी त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येणार. तर असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आमचे Paid Counselling सध्या चालू झालेले आहेत, कारण आपला रिझल्ट लागल्यानंतर एक 15 ते 20 दिवसामध्ये आपले काउन्सिलिंग प्रोसेस चालू होते. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी अगदी कॉल मेसेज करून मला पूर्णपणे अगदी आपलं MBBS, BAMS, BHMS, BUMS असे प्रत्येक मेडिकलच्या फील्ड जे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा अगदी तुम्ही काउन्सिलिंग घेऊ शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन अपडेट्स अगदी पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, माझ्याकडनं सर्व आपल्या तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा माझा व्हिडिओ संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.